श्री स्वामी समर्थ महाराजांची बखर. अध्याय २. ब्राह्मणाच्या मुलाची मुंज. घाटावर एक ब्राह्मणाने नृसिंह सरस्वतीस असा नवस केला होता की आपणास पुत्र झाल्यास त्याचे उपनयन गाणगापुरात येऊन करीन. श्री दत्तकृपेने पुढे त्यास पुत्र झाला. नवस फेडण्यास तो ब्राह्मण कुटुंबासह वर्तमान गाणगापुरात जाण्यास निघाला. अक्कलकोटापर्यंत गेल्यावर ब्राह्मणाची खर्ची संपली. तेव्हा ब्राह्मणाने श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना केली, आपणास गाणगापुरास जाऊन नवस फेडवत नाही तर आपण दत्त अवतार आहात, तर येथेच नवस फेडून घ्यावा. महाराजांनी मान हलवली. ते पाहून ब्राह्मणाला मोठा आनंद झाला. मग त्याला समर्थ कृपेने द्रव्याची मदत मिळून मुलांची मुंजही झाली. नवसाची सांगता झाल्याबद्दल ब्राह्मणास दृष्टांत रूपाने श्री दत्तांनी सांगितले. अक्कलकोटास हल्ली दत्तजयंतीचा व गुरुप्रतिपदेचा माघ वद्य प्रतिपदेस उत्सव होतो. या उत्सवास अक्कलकोट स्थानातून सालाना 300 रुपयाची नेमणूक आहे. गाणगापूर येथे भक्तास अक्कलकोटात जाण्याविषयी दृष्टांत होता, त्यापैकी काही पुढे देतो. अध्याय २ समाप्त.